पक्षांतर बंदी कायद्याचे राज्यात उल्लंघन झालं आहे, मात्र ते कोणी मान्य करायला तयार नाहीत. न्यायालयाने सांगून देखील विलंब लावला जातोय. आता 10 तारखेची मुदत दिली आहे. यावेळी देखील विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा निर्णय राजकीय असेल, असे मत माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगलीत पत्रकार परिषदेत व्यक्त केलंय. पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, न्यायालयाने मुदत दिलेली असल्याने नार्वेकर यांना निर्णय घ्यावाच लागेल. मात्र ते विधानसभेचे अध्यक्ष असले तर एका पक्षाचे आमदार आहेत. त्यांनी घेतलेला निर्णय पूर्णतः राजकीय निर्णय असेल हा माझा विश्वास आहे. त्यानंतर सर्वोच्च न्यायालय काही निर्णय घेईल का हे पाहावं लागणार आहे. पक्षांतर्गत बंदी कायदा हा कुचकामी आहे, त्याला कचरा कुंडीत फेकलं पाहिजे. निवडणुकीचे गणित साधे आहे. 2014मध्ये भाजपला 31% तर 2019मध्ये 37% मतदान झालं होतं. बालकोट प्रकरणामुळे 2019ला मते वाढली होती. आता तसं वातावरण नाही. निवडणुकीत रोजगार, महागाई, भ्रष्टाचाराचे प्रश्न सोडवण्यात भाजप अपयशी ठरल्यामुळे त्यांची मते 34%च असणार आहेत. उर्वरित सर्व घटक पक्षांना एकत्रित करून 66% मते खेचून एकास एक तुल्यबळ उमेदवार देण्याचा निर्णय इंडिया आघाडीच्या घटक पक्षांनी धोरण निश्चित केलंय. महाराष्ट्रात शिवसेना, राष्ट्रवादी आमचेच आहेत, पण अन्य छोट्या मोठ्या पक्षांनाही बरोबर घेतलंय. वंचित, स्वाभिमानी शेतकरी संघटनाही इंडिया आघाडीबरोबरच असणार असून त्यासाठी प्रयत्न चालू असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने पक्ष फोडण्याचं षडयंत्र आजही सुरू ठेवले. लोकांची प्रचंड नाराजी असल्याने त्यांना देशात विरोधी पक्षाचं अस्तित्व ठेवायचं नाही हे षडयंत्र सुरू असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केलाय. वाळवा तालुक्यातील लोकांना भलताच सासूरवास आहे, अशी मिश्किल टिप्पणी खासदार संजय काका पाटील यांनी केली आहे. sangli ते पेठ या राष्ट्रीय महामार्गाच्या कामाचा शुभारंभ करंदवाडी येथे झालाय. मतदारसंघाला मूलभूत विकासापासून वंचित ठेवून 3 पिढ्यांचं नुकसान केलंय. घराघरात विष पेरण्याचं काम केल्याची टीका भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचं नाव न घेता केली. निशिकांत भोसले पाटील म्हणाले, हा आनंदाचा क्षण साजरा करण्यासाठी कोणाच्या परवानगीची आवश्यकता कशासाठी? ज्यांना जनतेने 35 वर्ष मुंबईत पाठवले, केंद्रात आणि राज्यात सत्ता असताना, महत्त्वाची मंत्रिपदे असताना त्यांना हा रस्ता का करता आला नाही? आज विकासाचे नाही, सामान्य जनतेस वेठीस धरून ऊसतोड रोखून, शेतीस पाणी अडवून पै पाहुण्यांचे राजकारण केलं जाते. त्यांनी या मतदारसंघाला मूलभूत विकासापासून वंचित ठेवून 3 पिढ्यांचं नुकसान केलंय. घराघरात विष पेरण्याचं काम केलंय. इथून पुढच्या सर्व निवडणुका कमळ या चिन्हावर लढवून जनतेचे रामराज्य प्रस्थापित करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. वाळवा तालुक्यात या एका नेत्याचा लोकांना मोठा सासूरवास आहे. त्याच्या या सासरवासाचा अनेकांना मोठा फटका आणि त्रास झाला असल्याचा टोला त्यांनी यावेळी बोलताना लगावलाय.
वाळवा तालुक्यातील कुरळप येथील मिनाई आश्रमशाळेतील मुलींवर लैंगिक अत्याचार आणि विनयभंग केल्या प्रकरणातील मुख्य आरोपी अरविंद आबाजी पवार याच्यासह आश्रमशाळेत काम करणारी स्वयंपाकीन मनीषा शशिकांत कांबळे या दोघांना न्यायालयाने एकाच गुन्ह्यामध्ये 4 जन्मठेपेची शिक्षा पहिले जिल्हा न्यायाधीश अनिरुद्ध गांधी यांनी ठोठावली आहे. एकाच गुन्ह्यात आरोपींना 4 वेळा जन्मठेप होणारी ही sangli जिल्ह्यातील पहिलीच शिक्षा आहे. सन 1996 पासून आरोपी अरविंद पवार हा कुरळप येथे मिनाई आश्रमशाळा चालवत होता. आश्रमशाळेत निवासी वसतिगृहात शिकणाऱ्या मुलींना शाळेतून काढून टाकण्याचे तसेच दाखल्यावर लाल शेरा मारण्याची भीती दाखवत स्वयंपाकीन मनीषा कांबळे हिच्या सहाय्याने लैंगिक अत्याचार करत होता. आश्रमशाळेत अल्पवयीन विद्यार्थिनींवर लैंगिक अत्याचार होत असल्याचे निनावी पत्र कुरळप पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक पल्लवी चव्हाण यांना पीडित मुलींनी 25 सप्टेंबर 2018 रोजी पाठवले होते. संस्थापक अरविंद पवार व तेथे कामाला असणारी मनीषा कांबळे या अत्याचार करत असून त्यांच्यावर तुम्ही कारवाई करावी असं पत्रात लिहिलं होतं. सहपोलीस निरीक्षक विवेक पाटील यांनी घटनेचं गांभीर्य ओळखून तात्काळ साध्या वेशात पल्लवी चव्हाण यांना शाळेत पाठवून पडताळणी करण्यास सांगितले. त्यांनी शाळेत जाऊन मुलींशी संवाद साधला. त्यांना विश्वासात घेतल्यानंतर मुलींनी संस्थापक पवार याच्या कृत्याचा पाढाच वाचला. कुरळप पोलिसांनी 27 सप्टेंबर 2018 रोजी दोघांवर गुन्हा दाखल केला. दरम्यान या दोघांविरुद्ध सुमारे 350 पानांचं दोषारोप पत्र न्यायालयात दाखल झाले. यामध्ये भारतीय दंड संहिता कलम 376 व बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंध कायदा कलम 4, 6, 10 प्रमाणे दोषारोप सुनावले गेले. सुनावणीच्या सुरुवातीला पहिले जिल्हा न्यायाधीश शेखर मुनघाटे यांच्यापुढे सुनावणी झाली. यानंतर हे काम जिल्हा न्यायाधीश सतीश चंदगडे यांच्यापुढे झालं. पहिले जिल्हा न्यायाधीश अनिरुद्ध गांधी यांच्यापुढे सुनावणी सुरू होती. सरकार पक्षातर्फे शुभांगी पाटील यांनी आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी असा जोरदार युक्तिवाद केला. सरकार पक्षाने या कामी एकूण 20 साक्षीदारांची साक्ष घेतली. 4 मुलींवरील अत्याचारासाठी एकाच कामामध्ये आरोपी पवार आणि कांबळे यांना 4 वेळा जन्मठेप झाली. पतंगराव कदम म्हणजेच जबरदस्त कर्तृत्व व नेतृत्व असणारा नेता. मी आणि त्यांनी अनेक मुख्यमंत्र्यांच्या सरकारमध्ये काम केले. मी राज्याचा मुख्यमंत्री होतो त्यावेळीही डॉक्टर पतंगराव कदम राज्याचे मंत्री होते. माझ्या राजकीय जीवनात मी डॉक्टर पतंगराव कदम यांच्यासारखा स्पष्ट बोलणारा मंत्री कधीही पाहिला नाही. गोरगरीब आणि जनसामान्यांच्या प्रती असणारी त्यांची तळमळ आपण जवळून बघितली आहे. ग्रामीण भागातला माणूस आपल्या विचार आणि कर्तृत्वाने मोठा झाल्याचे पतंगराव हे उदाहरण आहे. मूर्ती लहान व कर्तृत्वाने महान असं पतंगराव होते. आपल्या आयुष्यात या माणसाने कधीही मागून कुणाला विरोध केला नाही. जे काय असेल ते समोरून असा त्यांचा स्वभाव होता. त्यामुळेच पतंगराव हे सर्वांना हवे हवेसे असे व्यक्तिमत्व होते, असे गौरवोद्गार काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी काढलेत.
राज्याचे माजी मंत्री स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या जयंतीनिमित्त सोनहिरा कारखाना येथील स्मारकस्थळी आठवणीतले डॉक्टर पतंगराव कदम या विशेष व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी डॉक्टर पतंगराव कदम यांच्या आठवणींना उजाळा दिलाय. यावेळी पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, आज राज्यात जी राजकीय लढाई सुरू आहे ती जिंकण्यासाठी पतंगराव कदमांची गरज होती. डॉक्टर विश्वजित कदम यांना प्रचंड मोठं भविष्य आहे. राजकारणाच्या या संक्रमणाच्या काळात महाराष्ट्राला तारून नेण्याची धमक विश्वजित कदमांच्याकडे असून त्यासाठी त्यांना मोकळा वेळ द्या. या ठिकाणी गुरफटून न देता त्यांना ताकद द्या, असे आवाहन त्यांनी यावेळी बोलताना केले. जयंत पाटील म्हणाले, आमच्या राजकीय घडामोडीत डॉक्टर पतंगराव कदम असते तर राज्याच्या राजकारणाला वेगळीच झळाळी असती. त्यामुळे त्या राजकीय घडामोडीत त्यांची उणीव जाणवत आहे. प्रचंड राजकीय कालवा कालवीत ठाम राहणारे असे ते व्यक्तिमत्व होते. अतिशय मोकळ्या मनाचा असा ठाम माणूस पुन्हा होणार नाही. जे काय करायचे ठामपणे आणि अतिशय उत्साहाने काम करताना ते धडकपणे करायचे आणि कोणत्याही परिस्थितीत आपल्या भागाला विसरायचं नाही असा त्यांचा स्वभाव होता. त्यांच्यासारखी कामाची धडाडी कोणाकडेही नाही. आज त्यांची उणीव भासत असल्याचं जयंत पाटील यांनी सांगितलं. जिल्ह्यातील इस्लामपूर, कुंडल, तासगाव आणि कराडमध्ये सकाळच्या वेळी फिरायला बाहेर पडलेल्या महिलांच्या गळ्यातील दागिने हिसडा मारून चैन स्नॅचिंग करणाऱ्या तिघा सराईत चोरट्यांच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने ताकारी ते कराड या रस्त्यावर सदरची कारवाई केली आहे. चोरट्यांकडून जबरी चोरीचे 8 गुन्हे उघडकीस आले असून 4,70,000चे दागिने आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सुधाकर अशोक मोहिते, भास्कर उर्फ संभाजी सावंत आणि कादर शरीफ काझी असं अटक केलेल्यांची नावे आहेत. मागील काही महिन्यांपासून जिल्ह्यात चैन स्नॅचिंगचे प्रकार वाढले होते. पहाटेच्या सुमारास फिरण्यासाठी निघालेल्या महिलांच्या गळ्यातील दागिने चोरटे हिसडा मारून लंपास करत होते. याची गंभीर दखल पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी घेत संशयितांना अटक करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषणचं पथक ताकारी ते कराड या रस्त्यावर पेट्रोलिंग करत होते. यावेळी पथकातील अरुण पाटील आणि सूरज थोरात यांना संशयित तिघेजण चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. पथकाने तातडीने त्या ठिकाणी सापळा लावला असता तिघे 3 स्वतंत्र दुचाकीवर थांबलेले दिसले. त्यांच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. त्यांची तपासणी केली असता त्यांच्याकडे सोन्याचे दागिने आढळून आले. याबाबत विचारणा केली असता तिघांनीही समाधानकारक उत्तरे दिली नाहीत. त्यामुळे पोलिसांचा संशय वाढला. त्यांनी तिघांकडे पोलिसी चौकशी करत असताना त्यांनी सकाळच्या सुमारास फिरायला जाणाऱ्या महिलांच्या गळ्यातील दागिने हिसकावून घेऊन पलायन केल्याची कबुली दिली. पोलिसांनी तिघांनाही ताब्यात घेऊन अटक केली आहे.
देवस्थान जमीनबाबतचा प्रश्न मार्गी लावण्याच्या मागणीसाठी देवस्थान इनाम वर्ग 3ची जमीन कसणाऱ्या शेतकऱ्यांनी jilhadhikari कार्यालयावर मोर्चा काढलाय. अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने मोर्चा काढून पालकमंत्री डॉक्टर खाडे यांच्या नावे प्रशासनाकडे निवेदन देण्यात आलंय. किसान सभेच्या वतीने अकोले ते लोणी पायी मोर्चा काढण्यात आला होता. त्यावेळी झालेल्या चर्चेत सरकारच्या वतीने लेखी आश्वासन दिलं होतं. शेतकऱ्यांचा प्रश्न 3 महिन्यात सोडवण्यात येणार असल्याचं म्हटलं होतं. 9 महिने होऊन गेले, शासनाने याची अंमलबजावणी केली नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न गुंतागुंतीचे होत आहेत. पिढ्यानपिढ्या जमीन कसत असून देखील हा शेतकरी आज कागदोपत्री उपरा ठरलाय. सर्व इनामे खालसा केली, परंतु इनाम वर्ग 3 आजही खालसा केले नाही. त्यामुळे या शेतकऱ्यांना शेतीसाठी भांडवल उभा करताना अनेक संकटांना तोंड द्यावं लागतंय. जमीन कसणाऱ्या शेतकऱ्यांना पीक कर्ज तसेच दीर्घ मुदतीची कर्जे उपलब्ध करावं तसे आदेश सर्व बँकांना देण्याची मागणी केली आहे. यावेळी किसान सभेचे उमेश देशमुख, फदय बारकर, रमेश पाटील, बाळासाहेब गुरव, संदीप अवताडे, अकबर मुजावर यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खरेदी केलेल्या जमिनीची सातबारा नोंद करून उतारा देण्याकरिता 32,000ची लाच स्वीकारताना पलूसच्या तलाठ्यास रंगेहात ताब्यात घेण्यात आले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने ही कारवाई केली. बाबुराव बाळासाहेब जाधव असं तलाठ्याचं नाव आहे. त्याच्यावर पलूस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमाखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. तक्रारदार आणि त्याच्या वडिलांनी जमिनीची खरेदी केली होती. त्याची सातबारा नोंद करून उतारा मिळण्यासाठी तक्रारदाराने तलाठी बाबुराव जाधव यांच्याशी संपर्क साधला. याकरिता जाधव यांनी तक्रारदाराकडे 40,000ची मागणी केली. याबाबतची तक्रार शुक्रवार दिनांक 5 रोजी तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली होती. विभागातील अधिकाऱ्यांनी तक्रारीची पडताळणी केली असता त्यामध्ये तथ्य असल्याचं आढळून आलं. दरम्यान तडजोडीअंती तलाठी जाधव यास 32,000 रुपये देण्याचं निश्चित झालं. आज सोमवार दिनांक 8 रोजी सकाळच्या सुमारास विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पलूसच्या तहसील कार्यालय आवारात सापळा लावला होता. तलाठी बाबुराव जाधव यांनी तक्रारदाराकडे लाचेची मागणी करून 32,000 रुपयांचे लाच रंगेहात स्वीकारताना पथकाने त्यास अटक केली. मिरजेत मंडले प्लॉट हसन मस्जिदजवळ हमीर हमजा सौदागर यांच्या घरात भाड्याने राहणारे अल्ताफ जमादार यांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने संसार उपयोगी साहित्य तसेच महत्त्वाची कागदपत्रे जळून खाक झाली आहेत. अंदाजे 1 लाख रुपयांचं नुकसान झालंय. अग्निशामक जवानांनी वेळेत आग विझवल्याने मोठा अनर्थ टळला. हसन मस्जिदजवळ राहणाऱ्या अमर हमजा सौदागर यांच्या घरात भाड्याने राहत असलेले अल्ताफ जमादार हे सकाळी घराला कडी लावून काही कामानिमित्त बाहेर गेले होते. त्याचवेळी त्यांच्या घराच्या पत्र्यातून धूर येताना शेजाऱ्यांनी पाहिला. सामाजिक कार्यकर्ते सादिक पठाण यांनी ही घटना पाहिल्यानंतर त्यांनी अग्निशामक विभागास याची माहिती दिली. आगीनं रौद्ररूप धारण केलं होतं. काही मिनिटातच अग्निशामकचे जवान दाखल झाले. तात्काळ त्यांनी लागलेली आग आटोक्यात आणली. या आगीमध्ये फ्रीज, मिक्सर, महत्त्वाची कागदपत्रे, संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले. अग्निशामक विभागाचे जवान वेळेत आल्याने मोठी दुर्घटना टळली. यावेळी अग्निशामक विभागाचे लिंगाप्पा कांबळे, अविनाश चाळके, इक्बाल मुल्ला, मोहम्मद अली शेख, बाळासाहेब पुणेकर, प्रभाकर गाडेकर, विनोद मगदुम यांनी आग आटोक्यात आणली.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मागील 1.75 वर्षापासून प्रशासक आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे काम करत आहेत. 2022-23 आणि 2023-24 या आर्थिक वर्षातील जिल्हा नियोजन समितीमधून माजी सदस्यांना निधी देण्यात यावा अशी मागणी जिल्हा पंचायत असोसिएशनच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. पंचायत असोसिएशनचे अध्यक्ष कैलास गोरे पाटील यांच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. महाराष्ट्रातील जवळपास 80 ते 85% स्थानिक स्वराज्य संस्था अस्तित्वात नाहीत, तरी देखील जनतेच्या कामासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेचे माजी सदस्य कार्यरत आहेत. जनतेशी असलेल्या संबंधांमुळे आणि सामाजिक बांधिलकी जपून तन मन धन देऊन सहकार्य करतात. परंतु गेल्या 2 वर्षापासून प्रशासक कार्यकाळ आल्यापासून जिल्ह्यातील जिल्हा नियोजन समितीमार्फत दिला जाणारा विकास निधी हा आराखडा निहाय दिला जात नाही. काही निवडक लोकप्रतिनिधींच्या सूचनेनुसार असमतोल प्रमाणात दिला जातो. अशा विविध प्रकारच्या काही बाबी सदस्यांच्या मार्फत पुढे येत आहेत. जिल्ह्यातील माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांच्या तक्रारींची संख्या वाढत आहे. आपण जिल्ह्याचे सर्वेसर्वा प्रशासकीय अधिकारी आहात. जनसेवा ही केंद्रबिंदू मानून निधीचे वाटप समप्रमाणात व्हावे. माजी सदस्यांना योग्य न्याय न मिळाल्यास लोकशाही मार्गाने न्याय मागण्यासाठी लढा उभा करण्याचा इशारा जिल्हा पंचायत असोसिएशनच्या वतीने देण्यात आला आहे.